हे बघा मित्रांनो, तर वैभववाडी गिरगावच्या पुलावरून पुलाला पाणी लागलं आहे आता. पूर्ण हे झालं आहे, भरलं आहे, तळमय तळमय झालं आहे इकडे. हे बघा, आपटते बघा कसं पाणी पुलाला. वर खाली पाणी सर्व. पूर्ण हे तळमय झालं इकडे. बघा, इकडे पाणी सगळं भरलं आहे आतमध्ये. पाणी भरलंय पूर्ण. आम्हाला जायला वेळ वाटत नाही काही. काही दुसरीकडनं वेळ ह्याच नाही नाही जाऊ खय. जायला चान्सच नाही कुठून घरी. नापण्यात गेलं, नापण्यात पण पाणी आहे, सगळीकडे पाणीच भरलं आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज पाऊस भरपूर आहे. तर आता मी चाललो नांदगावला चाललो आहे. भरपूर पाऊस आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम जरा आत्ता कमी झाला आहे. 5 मिनटं झाले, 5-10 मिनटं पाऊस कमी झाला आहे. आणि नदींना आणि वाहनांना खूप पाणी आलं आहे, तुडुंब वाहतात नदी आणि वाह. तुम्हाला दाखवणार आहे मी आज किती पूर आला आहे नदींना. आणि हे आणि जातो आहे तिकडे. बघूया, पाऊस जरा कमी झाला असं राहिला तर काय टेन्शन नाही. चला तर मग.
किती वाजले?
12:30 वाजले आहेत आणि म्हशी आल्यात खालती चरून रानातून. पूर्ण हिरवगार झालं आहे कोकण. ओमकार शेट येतात पुरून. गाडी बाहेर काढ, चल. पूर्ण सगळीकडे पाणी साचलंय. हा काय म्हणता, पावसात लय पाऊस लागताय. रात्रीपासून काय पाऊस लागताय.
हे बघा मित्रांनो, पाणी आलंय भरपूर आलंय. कालपासून पाऊस पडतो त्यामुळे पाणी भरपूर आहे. हे बघा, वाहांना पण पाणी आलंय बघा, खूप वाहत आहे. बघा, वाहाला पाणी खूप आलं नदी. बरोबर, ते बघा पाणी पूर आला, नदीला पूर आला, पूर आलाय पूर्ण. बघू शकता ते बघा काय आलाय नदीचं, पूर आलाय पूर्ण नदीला पूर्ण. पाऊस 2 दिवस पडतोय पावसामुळे नदीला पण खूप पूर आलाय. ते थांबवून काय जरा पुढे येतं दिसतंय तिथं लांब. बघा, ते बघा थांबवत नाही. नदीला पण पूर आलाय. बघा किती वाहते बघा नदी, पूर आला, नदीला आलाय. बघा आणि 2 दिवस पाऊस पडतो त्यामुळे पाणी खूप आहे. वाहनाला पण पाणी आलंय. ही नदी आहे कुसूरची नदी, पाणी खूप जात आहे. आज नदी फुटली नाही, अजून एवढा जोरात पाऊस पडला की नदी फुटणार आज. चल चल. इकडे सगळं पाणी भरलं आहे आतमध्ये मळ्यांमध्ये. ते बघा, हळू घे, हळू घेऊन काय बघा, पाणी खूप आहे, पाणी भरलं आहे. हे बघा इकडे वाहांना पण पाणी खूप आलं आहे त्यामुळे. मळ्यामधून पाणी खूप आलं आहे. बघा, बघू शकता. 4-5 दिवस पाऊस नव्हता, आला तर भरपूर आला कालपासून पाऊस. मळ्यामध्ये पाणी बघा किती आहे ते. चाललोय नांदगावला साचा पोचवायला. पाऊस खूप आहे, जरा बारीक झाला आहे आता परत, आता बारीक झाला आहे पाऊस. पाणी खूप साचलं आहे नदीमध्ये. बघा, चाललो साचा घेऊन आता पावसातून. या भाडं द्यावं लागतं साच्याचं, त्यामुळे एक दिवसाचं भाडं असतं. त्यामुळे जातो जरा साचा पोचून येतो. नाही तर व्हिडिओ चालू ठेवूया आपण पुढेपर्यंत. पुढे बघूया काय काय होतं ते. बघा इकडे पण पाणी आहे सारणीमध्ये आमच्या, तर कमी झालं आहे पाऊस, जसं कमी तसं पाणी कमी झालं आहे. पूर आला आहे तिथनं कुसूर नदीला. कसं आहे.
2 दिवस सतत पाऊस पडतोय, त्यामुळे पाणी भरपूर आलं आहे. अजून एक मोठी एक दोन सर पडल्या की नदी फुटेल अशी शक्यता आहे. इकडे बघा कसं पाणी दिसतंय पूर्ण वर खाली वर खाली. साखळी आहे ती मोठी. इकडे बघा भरपूर पाणी आहे, कारण कालपासून भरपूर पाऊस पडतोय. पाऊस भरपूर पडतोय, नदीला भरपूर पूर आलाय बघा. रोडवरून पुलावरून पाणी जात आहे. नापण्यामधील घटना ही. भरपूर पाणी नदीला, रोडवरून पाणी जात आहे बघा. हे बघा भरपूर आहे पाणी. पाऊस कालपासून पडतोय पाऊस. नदीला बघा पूर आलाय. इकडे थांबलेलो आम्ही. हे बघा नदीला भरपूर पाणी आलंय. फिरून जावं लागणार वैभववाडीतून परत, तर जाऊया तिकडून आता. हे बघा मित्रांनो, तर वैभववाडी गिरगावच्या पुलावरून पुलाला पाणी लागलंय आता. पूर्ण हे झालंय, भरलाय, तळमय झालं इकडे. हे बघा आपटते बघा कसं पाणी पुलाला वर खाली पाणी होतं. पूर्ण हे तळमय झालं इकडे बघा. इकडे पाणी सगळं भरलंय आतमध्ये. पुढे पण मगाशी नापण्याचे गेलो, नापण्याच्यात पण पुलावर पाणी होतं. इकडे पाणी आहे कुठे ते वरतून पण पाणी आहे तिकडून. इकडे आता पाणी पाऊस पडतोय कालपासून तर खूप. वरती बघा पाणी झालं. यंदा पूल बांधलाय तरी पण या पुलाला पाणी लागलंय बघा. उंच केलेलं यंदा पूल, तरी पण उंच करून सुद्धा पाणी बघा किती आहे ते. हे बघा अजून थोडा वेळ पाऊस लागला तर या पुलावरून पण पाणी जाऊ शकता. हे बघा, रोडवर पण पाणी भरलंय पूर्ण. रोडवर पण पाणी भरलंय, म्हणजे जाऊ शकत नाही. हे झालंय बघा, पाणी वाढलंय बघ ओमकार, आपल्याकडनं येलंय बघ. नाही ना, आपल्या पाणी आहे, पाणी. आम्ही पाटणार तिकडे, तिकडून पाठी आलो आम्ही.
नापण्याचा रस्ता बंद का?
पाठी आलो तिकडे जाऊन, पाणी आहे. नाही खोदलं नाही, पाणी जात आहे पुलावर.
नाही खोदले.
पुलावर पाणी पण जात आहे.
आता गाडी घेतली रस्ता बंद केला, 2 दिवस झाले.
हा, 2 दिवस झाले, पण आता पुलावर पाणी, आम्ही तिकडनं पाठी आलो.
रस्ता बंद आहे 2 दिवस.
रस्ता खतरनाक ना रे, रस्ता आहे तो
आम्ही तिकडून जाऊन पाठी आलो ना, आपण्यात ना जाऊन. पाणी आहे खूप ना आपल्या नदीच्या पुलावर.
त्याच्याकडे म्हणजे वाटताना खायचं.
<laughs> पण त्याच्या कुसरात पण पाणी आहे म्हणतात, कुसुराच्या इथे पुलावर.
ठीक आहे. रविवारी.
हा,
हॅलो. रविवारी कोण येत नाही ना?
अरे पाणी जात ना,
पाणी भरलंय पूर्ण. आम्हाला जायला वेळ वाटत नाही काही. काही दुसरीकडनं ह्याच नाही ना जाऊ खय.
एक किलोमीटर पाणी जा. जवळ तेव्हा बघा पाणी आहे. टू व्हीलर जाणार नाही. मगाशी चान्स होती.
जायला चान्सच नाही कुठून घरी. नापण्यात गेलं, नापण्यात पण पाणी आहे, सगळीकडे पाणीच भरलं आहे. काय करणार, दिवस खराब आहे आजचा. इकडे पाणी वाढतंय बघा इकडे परत. काय करणार आता, परत पाठी जातो वैभववाडीमध्ये. ऑप्शन नाही का दुसरा. 1 किलोमीटरवर असंच पाणी आहे रोडला, 1 किलोमीटरपर्यंत. तर जाऊ शकत नाही पुढे. जातो परत पाठी. पाठच्या पुलावर पाणी भरलं काय माहीत नाही. विरगावच्या पुलावर पाणी भरलं असणार तर परत मध्ये दोन मध्ये यांच्यामध्ये थांबावं लागणार आहे. या पकड. मित्रांनो, सोनाईमध्ये अडकलो आहे. पाणी खूप आहे भरपूर. पोलिसांची गाडी बिडी आल्या इथे. माणसं पण थांबली आहेत, गाडी बिडी भरपूर. 1-2 किलोमीटरवर पाणी जाते रोडवरून. दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी पडली आहे पूर्ण, भरपूर पाऊस दिवसभर. ते पुढे गेले, पुढे गेले, पुढे गेले तिकडे. पोलिसांच्या गाड्या पण आल्या आहेत. हा या.
हे ठीक आहे, जाते बोलले.
पण इथेच पुढे.
उतरलं पाणी ते.
हा, 1 किलोमीटर पर्यंत आहे.
आलं पाणी, जवळ आलं.
हा, पुढे पण आहे पाणी खूप.
पुढे
पुढे 1 किलो ह्याच्यापर्यंत, सोनाळीपर्यंत, इंग्लिश मीडियमच्या पुढे यायच्या.
इंग्लिश मीडियम त्या फुलला फुलला फुल.
पूल, हा पुढचा पूल.
तू बोलती तर बोलतोस ना, तर ती नदी आहे. तर मग आता माझ्या लक्षात आलं. हा, कोकणात रस्ता गेला ना.
हा.
व्हिडिओ कॉल करून बघ. बघ, दिसतंय तुला? ए, छत्री दे. आता व्हॉट्सअप कॉल.
नदी फुटली आहे इकडे, पूर्ण पाणी वाहत आहे, फुटली आहे इकडे नदी बघा.
समुद्र समुद्र.
तिकडचं काय दिसतंय?
खाली धर, खाली धर, खाली धर, खाली धर. हा इथं बघ.
रात्रीचे किती 7:30 वाजलेत आणि आम्ही आहोत तिघजण इकडे, प्रणय, मी आणि ओमकार. 4-5 ठिकाणी आलो, 4-5 ठिकाणी भरपूर पाणी होतं, कमरे एवढं. जरा कमी झालं आहे, पण आमच्या वाडीत येताना इथे पुलाजवळ पाणी आहे, जरा भरपूर पाणी आहे, कमरे एवढं पाणी आहे आता इथे, पण जायला भेटणार नाही. आम्ही तिघंजण आहे, मी, ओमकार आणि प्रणय आहे. आता वाजले, आता 7:30 वाजून गेलेत आणि पाणी काही कमी होत नाही आहे. तरी वैभववाडीतून आलो, तरी वैभववाडीतून 4-5 ठिकाणून पाणी हे करून आलो, गाडी घालून जरा जरा बारीक पाणी झालं होतं, पण इकडे अजून काही कमी होत नाही. फूक मारले या साईडला नदीची, इकडे वाळ आहे ना, त्या नदीची फूक मारले इकडे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल पूर्ण, किती पाणी होतं काल, किती पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला. शेती बिती पूर्ण नुकसान झालं लोकांचं. तर कुसुरात तर पूर्ण एकाचं घराचं पूर्ण बांधलेली भिंत होती बाजूची, ती वाहून गेली. जे बांध घातलेला तो पूर्ण वाहून गेला, त्याच्यातून पाणी वाहत होतं, एवढं पाणी भरलं काल. आम्ही पण भरपूर 4-5 तास तर अडकलो. दुपारी 2:30ला आम्ही आलेलो, खूप अडकलो, पाऊस खूप होता, अडकलो पाण्यामुळे. त्या सोनाईत भरपूर वेळ 3 तास अडकलो. सोनाईत एवढं पाणी होतं, कमरेच्या वरती पाणी होतं, रोडवरती, ते पण पूर्ण नदीचं पाणी रोडवरती आलं. असं वाटत होतं की रोड हा नदीसारखाच झाला आहे, पूर्ण नदीचं स्वरूप आलेलं रोडला पण. खूप भारी वाटत होतं, पण कसं लोकांचे खोळंबे पण होत होते, कोणाला लांब जायचं होतं, त्यामुळे लेट झालं, भरपूर लोकांना लेट झालं. एसट्या बिष्ट्या पण थांबलेल्या खूप. तर भरपूर पाणी. तिथून पुढे आलो सोनाई, तर सोनाई आम्ही 6-6:30ला तिथून निघालो. पाणी कमी झालं तसं तसं पुढे आलो मधून शॉर्टकट, तर सोनाईच्या पुलावरती, पुढच्या पुलावरती पण पाणी होतं, ते गेलं अर्धा तास. ते कमी झाल्यावर तिथून पुढे आलो, परत पिंपळवाडीमध्ये पाणी होतं. पिंपळवाडीमधून पुढे आलो तसं आमच्या इथे नदी, कुसूर नदी आहे, तिथं पाणी रोडवरती आलेलं. तिथे आमचं 8:30 वाजले आम्हाला आमचे 7-8 तास असे वाया गेले. खूप पाणी पाऊस असल्यामुळे आम्ही पण काही करू शकत नाही, कोण माणसं पण काय करू शकत नव्हते कोण, पावसाळ्यात पाणी असल्यामुळे.
तर बघितलं असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कसा वाटला व्हिडिओ, किती पाणी होतं ते पण बघितलं असेल व्हिडिओतून तुम्ही, पूर्ण चिम झालेलं, पूर्ण भरलेलं मळ्या वेळ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्यावर पण असा पाऊस लागत असेल तुम्ही पण घरातून बाहेर पडू नका असं तुम्हाला सांगतो मी. पावसाच्या 4-5 दिवस पाऊस लागणार आहे असं बोलत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.